वेळच्या वेळी तुम्हाला पैसे ते मिळत गेले. बऱ्याच वेळा हा अनुभव तुमचा आहे. असे काही अनुभव की NS Wealthमध्ये आल्यामुळे आम्हाला म्हणजे हा एक दोन अनुभव असे आहेत की जे ऑसम आहेत, असे काही इन्सिडेंट लक्षात असतील असे की ज्याच्यामुळे मला मोठा म्हणजे एज्युकेशन जे सांगितलंच.
एज्युकेशन आणि मी एक प्लॉट खरेदी करू शकलो विट्यात.
बर.
ते लोन काढलं, पण मला NS Wealth ह्या म्युच्युअल फंडाच्या ह्याच्यामुळे ते लोन लगेच एका वर्षात रिकवर करता आलं.
हां. ओके.
त्याच्यामुळे मला मुलासाठी एक चार साडेचार पाच गुंठ प्लॉट मी माझ्या मुलासाठी हॉस्पिटलसाठी मी घेऊ शकलो.
गुड.
जवळजवळ कोटभर रुपयाचं.
कोटभर रुपयाचा घेऊ शकतो घेऊ शकतो.
गुड घेऊ शकतो.
म्हणजे बाकीचं सगळं लक्झुरियस लाईफ करत असताना, म्हणजे आमच्या कधी ट्रिप चुकल्या नाहीत, आमचे इव्हेंट्स कुठले चुकले नाहीत, प्रोग्राम आमचे जंगजंगी होतात.
सो म्हणजे ओके.
मुलांची फीज विश्वजितला नाही लागलं खूपसं, पण सिद्धीला ऍडमिशनला लागले पैसे तेव्हाही आणि आता पीजीला.
हं. हं.
पण ते त्याचा ताण मानसिकही आणि आर्थिकही आला नाही.
आला नाही.
वेल मॅनेजमुळं मेनमुळं आम्हाला कुठलाही ताण आलेला नाही,
झालंय. ताण नाही आला.
नाही.
म्हणजे आता काय करायचं, ते कसं मॅनेज करायचं, ते असं काही नाही वाटलं.
इकॉनॉमिकली कुठलाही ताण आलेला नाही.
म्हणजे मोठी पावलं उचलू.
हे एवढी अमाऊंट या गोष्टीला, एवढी अमाऊंट या गोष्टीला, याच्यासाठी म्हातारपणासाठी एवढी अमाऊंट, हे सगळं तुमच्यामुळे ते डिस्ट्रीब्यूट झाली ना
हा.
झालं.
आमच्यामुळे, त्यामुळे ते रुटीन होत गेला.
Yes, yes. सो बऱ्याच लोकांना वाटतं की फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये काम करतोय म्हणजे फक्त फायनान्सच सांगतो, असा अनुभव नाही आहे तुमचा.
त्यामुळं असं नाही, त्या नितीन वेल्थ NS Wealthमुळे, नितीन सावंतच्यामुळं आम्ही इकॉनॉमिकली
हां.
स्टेबल.
स्टेबल झालो. त्यामुळे मेंटल स्ट्रेस आम्हाला कुठल्याही गोष्टीचा आला नाही. त्यामुळे आमची मेंटल स्ट्रेस नाही आला की माणसांची हेल्थ चांगली राहते आमच्या डॉक्टरांच्या दृष्टीने.
बरोबर. एक पीस ऑफ माइंड.
नाही नाही
<chuckles>
सगळ्यात जास्त स्ट्रेस लोकांना इकॉनॉमिकली येतो.
खूपच महत्त्वाचं.
इकॉनॉमिकली गडबडली की सगळ्या गोष्टी स्ट्रेस होतो, तो कुठलाही आला नाही. आणि माइंड चांगला असेल, स्ट्रेस नसेल तर माणसाची हेल्थ खूप छान राहते. आणि तो इकॉनॉमिक स्ट्रेस आम्हाला कधीही आला नाही.
म्हणजे मोठी पावलं वेळोवेळी उचलू शकलो. म्हणजे हे काय करायचं आता काय असं कधीच कधीच वाटलं नाही. म्हणजे तसा म्हणजे प्रसंग आला
कुठलीही गोष्ट सांग <laughs> चर्चा करायची झाली तर नितीन सावंतच्यावर करायची आणि स्वच्छ लोकांच्यावर करायचं, हे असं करायचं, तर ते त्यांनी वेल मॅनेज, वेळच्या वेळी गाईडलाईन्स व्यवस्थित दिल्या.
आणि तुमची मदत मिळालीच. म्हणजे साधी किरकोळ गोष्ट असू दे किंवा मोठी असू दे.